मुंबईपासून अवघ्या 1 ते दीड तासाच्या अंतरावरती हे आहे ताई फार्म म्हणून सफाळे तांदूळवाडीला. तुम्हाला मी स्टेशनवरून पण कसं यायचं आणि हायवेवरून कसं यायचं ते सगळे डिटेल्स इथे देणार आहे. आवर्जून पहा व्हिडिओ, कारण मुंबईपासून अगदी जवळ आणि खूप एन्जॉय करू शकता. मी माझ्या फ्रेंड्सबरोबर म्हणजे स्कूल फ्रेंड्सबरोबर किती एन्जॉय केलं आहे तुम्ही बघू शकता की म्हणजे अमेझिंग असा एक्सपिरियन्स होता. आम्ही फर्स्ट टाईम आलेलो या रिसॉर्टला म्हणजे फार्म हाऊसला आणि खूप एन्जॉय केलं. त्यांच्याकडचं फूड आणि त्यांच्याकडची जी हॉस्पिटॅलिटी होती ती पण एकदम सुंदर होती. म्हणजे असं घरचापणा वाटला आणि जेवण पण एकदम घरगुती घरचं असं होतं. आणि जेवण जर चांगलं मिळालं तरच पिकनिक खूप सुंदर होऊ शकते. सो बघूया आता आपण कसं जायचं ते. आणि विरारवरून बऱ्याच गाड्या आहेत, ट्रेन्स आहेत आणि मुंबईवरून पण सुटणाऱ्या आहेत. सो तुम्ही येऊ शकता. सफाळ्याला उतरल्यानंतर तुम्हाला तिथून 50 रुपीज शेअरिंग ऑटो मिळते. ताई फार्म तांदूळवाडी सांगायचं आहे. प्लस तुम्ही जर हायवेवरून येत असाल तर तुम्हाला विरार सोडल्यानंतर एक ढेकाळ्याचा येतो टर्न आणि त्याच्यानंतर येतो वरई फाटा म्हणून लेफ्ट हँड साईडलाच आहे. म्हणजे आपण ज्या दिशेने जाणार त्या साईडलाच आहे. आणि तिथून तुम्हाला मध्ये यायचं आहे. थोडंसं असं डोंगर आणि असं वळण वगैरे आहेत, घाटाचा रस्ता आहे आणि त्या त्या रस्त्यावरतीच तुम्हाला लेफ्ट हँड साईडलाच हे ताई फार्म दिसते.
आज आम्ही शाळेतल्या फ्रेंडची पिकनिक आहे ही आणि बघूया काय आहे ते. पहिल्यांदा झाली आहे ताई फार्म म्हणून, एकदम प्रायव्हेट फार्म हाऊस आहे हे. ते आपल्याला तुम्हाला जसं पॅकेज पाहिजे तसं करून मिळेल. सकाळ संध्याकाळ जे जेवण पाहिजे ते वगैरे सगळं कस्टमाइज आहे. सो व्हिजिट करा. जाऊया मध्ये. मस्त असं महाबळेश्वर आणि माथेरानला आले. हां हेमंत, हाय हेमंत, हाय कर.
हाय.
हाय हाय.
आज आम्ही आहोत ताई फार्म रिसॉर्टला आणि हा व्ह्यू बघून घ्या, पुन्हा बघायला मिळेल की नाही माहिती नाही आम्हाला.
कुठे चालला पुन्हा बघायला नाही मिळणार तर तुला?
का म्हणजे परत आपण कुठे इकडे येणार आहोत?
यायचं ना दरवर्षी.
कुंकू लावणार फक्त तुझ्या.
हा बा, आता चालू झाला डान्स बिन्स करायला. फुल एन्जॉय. आम्ही टोटल 14 जण आहेत. स्विमिंग पूल पण आहे मस्त. नंतर डिटेलमध्ये दाखवते. सध्या असंच फेर हे करते. हॉल आहे, तिथे तुम्ही एकत्र बसू शकता. ग्रुप म्हणजे हा ॲक्च्युली ग्रुपसाठी वगैरे पण असं 15-20 जणांसाठी पण असं कम्फर्टेबल असं फार्म हाऊस आहे हे. मोठी मोठी स्पेस आहे. त्याच्यानंतर रूम्स आहेत. रूम्स अशा आहे बघा, एकदम वेल मेंटेन आहे हे सगळं. एक्स्ट्रा तुम्हाला पाहिजे तरीसुद्धा बेड्स आहेत. ACची सोय आहे, पंखा आहे. पण इथे तुम्हाला वॉशरूम दिलेलं आहे हे.
स्वच्छ म्हणजे असं एकदम वॉशरूम आहे. तर इथे पण एक ह्या रूमला पण हे एक वॉशरूम दिलेलं आहे. हे वॉशरूम आहे आणि इथे पण 2 बेड आहेत. मस्त सोय एकदम छान आहे. मोठी रूम आहे. भोपळा वगैरे आणि सगळे बसलेत. हॅलो, ही पण एक रूम आहे छोटीशी. इथून तुम्हाला व्ह्यू मस्त दिसतोय. स्विमिंग पूल पण आहे इथून. चादर वगैरे एकदम मस्त सिम्पल फर्निचर वगैरे असं काही नाही आहे, पण सिम्पल अँड स्वीट असं आहे सर्व. हॅलो कुंदन, आमचा सिंगर जयदीप, हाय करा ना आता. हे आमची सुरतची फ्रेंड स्पेशल सुरतवरून आली आहे पिकनिकला. ती नेहमी सुरतवरून येते. डायनिंग एरिया, तुम्ही नाश्ता वगैरे करायला पण बसू शकतात. मस्त व्ह्यू. हा समोर हा मेन हायवेवरून येणारा मेन रोड आहे इथे. Farm house of Chamba stone आहे. म्हणजे ॲक्च्युली चिरा हा तुम्हाला महाबळेश्वर आणि माथेरानला हा स्पेशली हा स्टोन बघायला मिळतो, त्यामुळे तेच फिलिंग आहे एकदम मस्त. नाश्ता रेडी आहे, बटाटवडे आहेत आणि मिसळ आहे, गरम गरम बटाटवडा, मिसळ आहे मस्त. जे सांगणार ते मिळते तसं. वाव,
छान आहे.
खातोय चाललेला आहे ताई. हा ताई फार्मवरून आम्ही चाललेले आहेत. तांदूळवाडी एक असं डोंगर आहे आणि धबधबे वगैरे असतात तिथे, तिथे चाललो आहे. मस्त इथून वॉकिंग 10 मिनिटाचा डिस्टन्स आहे आणि तुम्ही खरंच लिटरली खूप मजा करत. आजूबाजूला तुम्ही हिरवेगार आहे सर्व दिसते.
फिरवला लगेच. मस्त मस्त
मस्त मस्त
मस्त असा खाली रोड असतो आणि मस्त एन्जॉय करत आपण जाऊ शकतो.
इतनी सी हसी, इतनी सी खुशी, ये टुकड़ा चांद का.
ख्वाब के बनाए आशी.
मस्त अशी ग्रीनरी आणि अगदी निसर्गाचा असा आनंद घेत घेत आपण जाऊ शकतो. खूप सुंदर वातावरण होतं त्या दिवशी, म्हणजे असं पाऊस पण नव्हता, असा रिमझिम पाऊस होता आणि मस्त धुकं पसरलेलं आणि एवढी सुंदर ग्रीनरी ही तुम्हाला पावसाळ्यातच बघायला मिळेल इथे. आणि असा उजाड असा असा रस्ता, म्हणजे त्या रस्त्यावर तुम्ही काहीही करू शकतात बसून.
असं लिहिलेलं आहे तांदुळवाडी धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आणि हा खूप सुंदर असा रस्ता आहे. तुम्ही ह्याच रस्त्याने जा, मेन रोडवरून हा रस्ता जातोय आणि इथे फोर्ट व्ह्यू ॲग्रो टुरिझम वगैरे असा बोर्ड लावलेला आहे. तुम्हाला जर जेवणाची वगैरे सोय करायची असेल तर खूप छान इथे दिलेलं आहे. नंबर बघा, प्रतीक चावरे 7058703898, Vishal Chaware 7058695800. आणि सर्व हे नंबर्स बघा, मी झूम करते. तुम्हाला जेवणाची सोय वगैरे करायची असेल तर ही खूप छान आहे fort view agro tourism, Indian आणि चायनीज फूड. आणि हा रोड आहे आणि या रोडवरून आपल्याला मध्ये जायचं आहे. म्हणजे तुम्ही हायवेवरून, इथून हायवेवरून आल्यानंतर राईट हँड साईडला हा रोड जातो आहे. आम्ही चाललो आहे आता त्या तांदुळवाडी धबधब्याच्या इथे. असं मस्त शॉर्टकट आहे, पायवाट आहे मस्त. जास्त मोठा ग्रुप असेल तरच जाण्याची हिंमत करा, कारण असं थोडंसं झाडं वगैरे जास्त आहेत आणि मस्त असे तुम्हाला छोटे छोटे ओहळ दिसतील जाता जाता. थोडासा पाऊस असेल तर मजा येईल, पण आज काही पाऊस नाही आहे. जेवढे दिवस पाऊस होता म्हणून आम्ही निघाले, पण आज पाऊस नाही आहे. पण पाणी तिथून इथून वाहतोय, छान वाटतंय.
चला चला पुढे चला तुम्ही.
या हिरो शाहरुख खान. सगळे असे मोठे छोटे छोटे असे ओहळ आहेत आणि वरती तुम्हाला मस्त धबधबा मिळणार आहे.
अरे परेड यार.
असं मस्त हिरवंगार आहे. हो, आवाज येतोय ना पाण्याचा आता?
तुझी पाठत नाही सोडत आहे. हे असं
शॉर्टकटने आल्यानंतर आपल्याला हा असा मस्त रस्ता मिळतोय.
लॉक टाकला.
हा चांगला आहे रस्ता. थोडंसं पाण्यामधून यायला लागलं ते, पण हा रस्ता चांगला आहे. पाण्यातून चालत आले आम्ही थोडे आणि थोडं असं मस्त मस्त छोटे छोटे असे नाले वगैरे आहेत इथे गेलेले आहेत. धबधबा आणि मस्त रस्ता आहे. परत हा थोडासा असा रस्ता आहे, पण चालून जाऊ शकतो असाच रस्ता आहे. पण हिल्स घालू नका, असे फ्लॅट सँडल्स घाला, असे एकदम फ्लॅटवाले, म्हणजे तुम्हाला चढायला बरं. थोडा पाऊस असता तर अजून जास्त मजा आली असती, पण आज पाऊस नाही आहे. वाव, मस्त धबधबा आहे हा तांदूळवाडीचा. मग खूप पाऊस असेल तेव्हा येऊ नका. आज तसा पाऊस नाही आहे म्हणून आम्ही आलो आहोत.
आणि जेव्हा असा 5-6 दिवस खूप जोरात पाऊस असेल तर थोडंसं रिस्की आहे इथे, म्हणजे येऊच नका मी ते सांगेल, कारण पाणी भरपूर असतं आणि खूप डेंजरस आहे ते. इथे त्यावेळेला सॅटर्डे संडे पोलीस पण असतात, कारण खूप डेंजरस आहे हल्ली. धबधब्यावरती सगळे जातात आणि ॲक्सिडेंट्स वगैरे होण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडं रिस्की आहे. सो तुम्ही जेव्हा खूप पाऊस नसेल तेव्हाच यायचा प्रयत्न करा. आणि इथे तुम्ही ऑड डेला आलात तर तुम्हाला गर्दी नसेल, कारण आम्ही फ्रायडेला आलेलो आणि गर्दी अजिबात नाही आहे, फक्त आमचाच ग्रुप आहे. पण जर सॅटर्डे संडेला आलात तर तुफान गर्दी असते, व्यवस्थित एन्जॉय करताच येणार नाही, कारण सगळीकडे गर्दी असते, पोलीस पण भरपूर असतात. सो तुम्ही ऑड डेला जमलं तर या.
ते तिथे तर खेकडे.
पागल, अरे बातें मुलाकातें हमसे भी होगी, अरे हम मिलेंगे आज नहीं तो कल.
सामने ये कौन आया, दिल में हुई हलचल,
देखते ही देखते
हो गए हम पागल.
मिट जाएगा बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम.
दुनिया ने
हमको दिया क्या, दुनिया ने हमने लिया क्या, हम सबकी परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या. दम मारो दम, मिट जाएगा. डोले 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 डोले. मिट जाएंगे मर जाएंगे काम कोई कर जाएंगे, मर के भी चैन न मिले तो जाएंगे यारों कहाँ. रहा नहीं जाए बुलबुल है कौन कौन सैया, कुछ तो कहो मेरे यार. अरे भो, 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 असं.
तरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग,
ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
ते फोर्ट व्ह्यू ॲग्रो टुरिझम हे पण खूप छान आहे, तुम्ही इथे पण येऊ शकता.
को क्या समझती है, इतना अकड़ती है, कॉलेज में नई नई आई लड़की है, ये हमें लगती है चिंगी.
तुर तुर उडते केस लागले गरुडावर, डोळ्यावर बट ढळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवळच्या बनात नागिन सळसळली.
कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी आणि
वाणी ग, तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
मी तर प्रेम दिवाना रसीला, प्यार जरासा नशीला, मी तर प्रेम दिवाना रसीला, ते प्यार जरासा नशीला. ए, श्यामली, श्यामली. नाही नाही.
जवानी दिवानी खूबसूरत जिद्दी पडोसन, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम.
सकाळी 9:30-10ला आल्यानंतर आम्हाला मस्त नाश्ता मिळाला. तो पण तुम्ही चूज करू शकता, तुम्हाला काय पाहिजे, कांदेपोहे, बटाटपोहे, मिसळपाव, वडे वगैरे. नंतर दुपारच्या जेवणाची पण अशीच उत्तम सोय होती. नॉनव्हेज, व्हेज, तुम्हाला जसं पाहिजे तसं जेवण. चिकन आहे, मटण आहे, वडे आहेत, स्वीट, गुलाबजाम वगैरे सगळं मिळते. तसंच संध्याकाळी 4:30-5ला आपल्याला हाय टी म्हणजे चहा, कॉफी आणि स्नॅक्स पण आहे तिथे. आमच्यासाठी मिक्स भजी आणि चहा कॉफी होतं इथे.
ना सुलझ जाए मैं डरता हूँ यारो हसी से गली से मैं.
बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. कला ग पारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. गावच्या बाजारी लोकां.
अपना ही है, अपना ही है माल.
धिंगाणी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रे काका.
आणि आमची ही धम्माल अशी मज्जा बघून तुम्हालाही जायचं मन तर झालेलंच असेल. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स देते, त्यांचा नंबर पण दिलेला आहे. आणि अपर्णाताई ज्या आहेत ती माझ्या मैत्रिणीचीच बहीण आहे, तिचं हे फार्म हाऊस आहे आणि तिने एवढं वेल मेंटेन ठेवलेलं आहे, म्हणजे कुठचीच कमतरता तुम्हाला इथे भासणार नाही. जे पाहिजे ते अवेलेबल होऊन जातं. तुम्हाला पाहिजे तसं जेवण मिळतं, व्हेज नॉनव्हेज. त्यांचं पॅकेज जे आहे ते आहे 1500 रुपये पर डे. हा सध्याचा रेट आहे, फ्युचरमध्ये तो वाढू शकतो. सो मी डिटेल्स दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा, कॉन्टॅक्ट करा. आणि मेन म्हणजे इथे तुम्हाला एकच ग्रुप घेतला जातो, म्हणजे जर तुमचा 15-20 जणांचा एकच ग्रुप आहे तर एकच ग्रुप असतो. जास्त लोक 2-3 ग्रुप्स मिक्स केले जात नाहीत, एकच ग्रुप असतो. त्यामुळे आपण आपल्या ग्रुपबरोबर किंवा आपल्या फॅमिली फंक्शनसाठी वगैरे हे बुक करू शकतो. फॅमिलीमध्ये म्हणजे फॅमिली आपलीच असेल तर आपण जास्त एन्जॉय करू शकतो, आपलेच फ्रेंड्स असतील तर आपण जास्त एन्जॉय करू शकतो. सो हे एकदम खासियत आहे यांची की इथे तुम्हाला फक्त पर्सनली एंटरटेन केलं जातं. सो तुम्ही हा पावसाळा आणि ही मज्जा मिस करू नका. ताई फार्मला बुक करा. ॲडव्हान्स बुकिंग चालते इथे, खूप क्यूमध्ये असतात सर्व, तर बुक करा. ऑड डेला जायला प्रिफर करा, कारण नंतर धबधब्यावरती खूप गर्दी असते. आणि एन्जॉय करा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्याकडून अजून कोणत्या अशा व्हिडिओजची अपेक्षा आहे ते पण सांगा. एक लाईक नक्कीच करा. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. Take care.